नमस्कार मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे आणि आता पुढे या मालिकेमध्ये जयंतचा खरा चेहरा कुटुंबियांसमोर येणार आहे. या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की जयंत आणि जान्हवी हे दोघे आता इकडे घरी आलेले असतात. तेव्हा जयंत हा श्रीनिवासला म्हणताना दिसतो की व्यंकी तुमच्या घरातला सर्वात लाडका मुलगा दिसतोय. यावर श्रीनिवास त्याला म्हणतो की व्यंकीला मी एका आश्रमातून आणले आहे. व्यंकीच्या जन्मानंतर त्याचे आई वडील लगेचच वारले. पुढे श्रीनिवास जयंतला म्हणतो की मी जान्हवी आणि तुझ्या लग्नाच्या वेळी तुझी चौकशी करण्यासाठी आश्रमात गेलो असताना मला असे समजले की तू देखील त्याच आश्रमातून आला आहेस. तेव्हा श्रीनिवासची ही गोष्ट जयंतला हादरून सोडते, कारण लहानपणी जयंत आणि व्यंकी हे दोघे जिवलग मित्र असतात. त्यामुळे आता जयंतच्या मनामध्ये एक मोठी भीती निर्माण झाली आहे की घरातल्यांसमोर आपलं सत्य ते उघडकीस आलं तर ते आपल्याला जान्हवीपासून दूर करतील, कारण जयंतचा भूतकाळ हा खूपच भयानक असतो. तो लोकांची फसवणूक करून वर आलेला असतो. त्यामुळे जयंत आता त्याचे सत्य घरातल्यांपासून कसे लपवून ठेवेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.